दरम्यान पुण्यात कोकाटेंविरोधात आता Sharad Pawar गटाचं आंदोलन सुरू झालंय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. पुण्यात Sharad Pawar गटाचं आंदोलन, कोकाटेंविरोधातलं हे Sharad Pawar गटाचं आंदोलन आपण बघतोय. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय, वेगवेगळे पोस्टर्स हाती घेतलेले आहे. Sharad Pawar गटाचं हे आंदोलन आता सुरू झालेलं आहे. पुण्यात आता कोकाटेंविरुद्ध Sharad Pawar गटाचं आंदोलन. समोर आपण बघतोय पत्ते आणि पैसे देखील ठेवलेले आहेत, वेगवेगळे बोर्ड्स ठेवलेले आहेत आणि विधानसभेत विधिमंडळात रमी खेळणारे यांचा धिक्कार असो अशा पद्धतीचे पोस्टर्स आता Sharad Pawar गटाच्या कार्यकर्त्यांच्या हातात आपल्याला बघायला मिळत आहेत. पुण्यातलं कोकाटेंविरुद्धचं हे Sharad Pawar गटाचं आंदोलन आपल्याला बघायला मिळतंय. विरोधातले जे सगळे पक्ष आहेत ते सगळे आता अधिक आक्रमक होताना बघायला मिळत आहेत. कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी देखील केली जाते. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय ही थेट दृश्य आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर. निषेधार्थ गळ्यात पत्ते देखील सगळ्यांनी घेतलेले पत्ते फेकले जात आहेत, पैसे फेकले जात आहेत. विधानसभेत रंगला रमीचा डाव, कृषी मंत्री चले जाओ अशा घोषणा या निमित्तानं देण्यात येत आहेत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतोय पुण्यातली ही दृश्य. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचं हे आंदोलन आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. आपण अधिकाधिक कार्यकर्ते आता आक्रमक होताना बघायला मिळतात. विशेषतः विरोधातले जे कार्यकर्ते ते रस्त्यावर पत्ते खेळत जोरदार आंदोलन करतायत.